मी अरूणा देशपांडे. तर ही एक अतिशय सुंदर कथा आहे, गोष्ट आहे. तर ह्या गोष्टीचं नाव आहे लोभी कोल्हा. एका जंगलात नदीकाठी एक मोठे झाड होते. झाडावर पक्ष्यांची घरटी होती. झाडाच्या खोडात खारीसारखे प्राणी राहत होते. सारे काही आनंदमय होते. एक दिवस खूप वारे सुटले. पक्षी आपल्या पिल्लांना व अंडी सांभाळत घरट्यात बसू लागली होती. खारुताई आपल्या घरट्यात बसली होती. तोच तिथे एक उंट आला आणि झाडाच्या आडोशाला बसला. थोड्या वेळाने एक कोल्हा तिथे आला. त्याचे ऑलरेडी पोट भरलेले होते. त्याला नदीकाठावर एक गलेलठ्ठ बेडूक दिसला. बेडकाला पाहून त्याला वाटले, आज तर आपली चंगळच आहे. त्याने बेडकावर झेप घातली खरी, पण बेडकाने सरळ पाण्यात उडी घातली. कोल्ह्याची उडी थोडी पुढे पडली आणि किनाऱ्यावरील घसरड्या मातीवरून घसरत घसरत तो सरळ पाण्यात पडला. यालाच म्हणतात अतिलोभाचे फळ. जे आहे त्यात समाधान मानणेच हुशारीचे असते. जे आहे त्यात समाधान मानणेच हुशारीचे असते. तर.